मोबाइल भीग रही है.
जैसे ही बारिश होने.
ए ओए और से कभी हम सीधी काय करता.
हाय हाय साहिल कसते, हाय हॅलो साहिल. बारिश पाऊ पाऊस वाला मुंबईमध्ये जोरदार पाऊस. साहिल, गुड मॉर्निंग साहिल
ओए
भाई. तगड़ा बारिश हो रहा है इधर साहिल,
ते मगाशी टोमॅटो घेऊन नाही गेले होते मी त्याला तिथे होता टोमॅटो घेतलेला होता. पैसे दिले आणि टोमॅटो राहिले नव्हते.
खतरनाक बारिश. साहिल कास्टे, मी आता आहे जॉब वरती आहे मित्रा.
हा आता.
साहिल कास्टे, खतरनाक बारिश पडला इकडे. लाईव्ह लवकर या मित्रांनो, सगळे लाईव्ह लवकर या. हे पाऊस बघा, मुंबईचा पाऊस. गुड मॉर्निंग साहिल कास्टे, गुड मॉर्निंग. खतरनाक पाऊस. ए देखो सुशील भाई भीग रहा है बारिश में, मजा ले रहे हैं सब. भाई भी सब भीग गया, ठंडा हो गया सब. अभी अभी साफ सुथरा हो गया सब. ओ पावसाची खूप सुरुवात आहे मित्रांनो, जबरदस्त. साहिल तू कुठे आहे? साहिल कुठे गेला? साहिल कास्टे कुठे आहेस तू? खतरनाक पाऊस पडतोय मित्रांनो, हे बघा. ठाणे, डोंबिवली, दिवा सगळ्या ठिकाणी पाऊस पडतोय. साहिल घरी आहेस ना? घरीच थांब बाबा. ये देख भीग गया बघ.
गारवा. हम्म, डोंबिवलीला पण खूप पाऊस आहे. साहिल, बाहेर पडू नकोस. पाऊस, वारा, वादळ सगळं आहे. मम्मीला सांग संध्याकाळी पकोडा बनवायला. आता तू पकोडा बनवायला सांग. कांदा कांदा भाजी बनवायला सांग साहिल मम्मीला.
बाबा ए
लाईट भी काय अंदर का?
पाणी बिणी जाएगा ना?
मित्रांनो, लाईट पण गेलाय आता. खूप डेंजर झालाय. खूप डेंजर पाऊस आहे इकडे मित्रांनो. सांभाळून प्रवास करा, कुठे बाहेर पडू नका. वादळ वारासहित पाऊस आहे. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, छत्र्या बाहेर पडल्या. ओ, भिजलो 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 भिजलो. मॅडम आमची फोन का करते? चला मित्रांनो, काळजी घ्या सर्वांनी, बाहेर जास्त पडू नका.